चला इथं आमच्या वाटण्या झालेल्या आहेत. आय हे करून देते काय, जोड्या लावून देते, बाबा तोडते आणि भक्तीनं मी तोडते मोडते.
बघ तो बघ हाय काय बोलशील?
आणि
आणि हे हे डोके आहेत ना, ह्यांना आता मी त्याची भाजी करून देते.
ये बाय अशी
भाजी नाही, यो काय माहितीये कोंबड्यांचा खाना,
हा, कोंबड्यांचं काय.
ये बाय
कोंबड्यांना आता.
चलो टी टाइम, भक्ती स्पेशल चहा.
या मला <laughs>
आणि पंकज स्पेशल बटरा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आजचा बेत काय आहे?
आज आहे मुळ्याची भाजी.
मुल्याची भाजी. म्हणजे हा घरचा मुला आहे.
हा, त्या दिवशी आपण तिलगुल द्यायला गेलतो तेव्हा ना हो, मग आईंच्या मल्यात गेलेलो, तो मुळा एकदम छोटा छोटा होता, तो मुला आज झालाय.
हो हो, हा छोटा छोटा होता, आता झालाय. आता मुळ्याची भाजी, पण भक्ती मॅडम खाणार आहेत मुळ्याची भाजी. मी थोडी सुकट ठेवलेली आहे माझ्यासाठी तोंडी लावायला.
हो, दोघं खायचंय.
हो, आणि थोड्याच वेळात येणार आहे आजीबाई आमच्या मच्छी तोडायला.
<laughs> हा, मच्छी तोडायला.
सो मुलाची भाजी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा ना, 8 महिने, खरं सांग, 8 महिन्यांची पहिल्यांदा मुलाची भाजी खाते.
हा, नाही एकदा केलेली काय?
नाही, मेथीची केलेली.
अच्छा, पालेभाज्या खायच्या असतात, ते आपल्या केसांसाठी पण चांगलं असतं.
सो चलो. हो हा
पालेभाज्या खात जा सगळ्यांनी रोज. आम्ही तर पहिल्यांदा
हो. <laughs> सो चला, आजचा बेत आमचा मुळ्याची भाजी.
मुळ्याची भाजी. आणि तुमचं ते काढून झाला का?
आणि हो नाही, काढते काढते. आणि मी बाहेरची दिवाळी सगळे आज काढतोय, म्हणजे डायरेक्ट दिवाळीला नंतर, हां येणाऱ्या दिवाळीला डबल लावेल.
हा, आता दिवाळीला डायरेक्ट लावू
सो चलो, तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत. पटापट
आमचा जेवण वगैरे करून झाला आणि आता आयो आली भक्तीच्या मदतीला.
बस आई जेव्हा जेव्हा
<laughs> मस्त काय आहे बोंबील तोडाला.
<laughs> बोंबील आता आई बघा कसं पटापट तोडती.
हा,
आई आता पटापट तोडती.
तुझ्या एकटीशी झाला असता काय?
नाही,
<laughs>
मस्त झालं.
तो बघ कशी काती काय
अय्यो,
नाही रे, अशी पुन्हा जमा
नाही जमा,
जमते.
मग ते
हा
दुसऱ्यांचा रस्ता, दुसऱ्यांचा रस्ता.
याच्याशीच कापायला लागतील, कापायला लागतील ना मग हाताशीच.
कशी द्या बघा, टाइम लागतो बोलतात.
तसं नाही तसं नाही, त्याला टाइम लागतं.
आपला ना, हा आपला टेसन छोटा आहे तो.
ए मग आपला कोयता आण जा, तो नाही लाग.
लागल तो पण असा आहे ना, असा आहे ना.
लागत तो पण असाच आहे नाही लागत.
मी केलेला आहे ट्राय.
घरशी पाहिजे होता मी हाणाला
तो बघा खड्डा पडतोय.
मग यो कोणशी आणलास?
खडा पडते तर
यो मग आईने आणला.
घरचीच आणलास ना?
घरशी आणला मी, पण तो शेवट पाहिजे होता हाणाला. मी बोलतो शेवट हाय तुमचा काय.
हा.
असं दगड खाली आणून ना मग त्याच्यावर यो ठेचण ठेवायला पाहिजे.
दगड नाही, ते आपली फली आहे बघ एक्स्ट्रा कापाची, उगाच थोडा टोक लागत
मग हा नाही नाही
उच आहे,
असेल ना.
नाही नाही,
उच आहे की
होच नाही.
उंच नाही.
मग उच नाही ना.
काय हो ती आऊशी पडली ती चॉपर तो त्याच्यात काय उंच होईल.
ए उलटा उलटा हे करतस,
<laughs>
मग ते कसा हे होईल?
सरळ बरोबर.
आता होईल बघ.
बघू.
धार समजली ना आयोला.
धार समजली ना, उलटा घेतला तो या जुलाला लागतं ना.
तेच मी करतोय, आपण जास्त वापरत नाही, तो वापरत नाही ना, धार कशी नाही.
कसा काय होते बोलू, धार कशी काय नाही.
आता आता होईल बघ पटापट.
हे पक्के छोटे होतात का नाही ना, बरोबर आहेत ना?
कुठलं नाही, बरोबर आहे.
दोन दोन कर बस, दोन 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 कर बस.
दोन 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 दोनच करते.
अरे ते दिवशी खाल्लं पण लगेच, मग
तुम्ही बरी लागली?
मग खाल्ले भारी.
मस्त लागलं.
सुकट पण केलेली आहे.
आता होतंय ना, होतंय ना.
मस्त मस्त.
हा
हा म्हणजे मग उलटा होता काय?
उलटा होता तो मग
उलटा घेतला होता, उलटा घेतला होता. नंतर फरक पडते ना
हा
नजर आता कशी कमी झाली काय?
ते.
तरी पण आईचं काम किती बाबा ना.
हो.
तरी अजून मी डोल बघायला नाही कुठे गेलो, डोल बघायला नाही.
हा अजून बाबाला नाही ना, ना चष्मा लागला ना, आयोला नाही.
नाही नाही
नाही ना.
नाही
हे पटापट होत असं उलट ते बघा.
मग फक्त सकाळी बोललीस ना आयोला काही हे करायचं
ते आता तुला
हो हो हो.
आहे, लगेच आली दुपारी.
फक्त असाच विषय निघला का मच्छी करायची साफ.
मना लागता बोलली ना आई बोलते मला पंख्याने सांगा काय या करायला बॉम्बल्या कापायला काय.
हा हा
तर मग बोलला का ना मी गेलो असतो. घसकण होते ग ते.
होतात ना पटापट.
हां आता जुलाला पाहिजे होता रे एक माणसा.
आयो
बाबा येता नाही, बाबाला
बाबा येते,
ओ चला आता तुम्ही बसा.
बोललोय बोललोय बोललोय
मी बसतेच.
येतान काय?
त्यांना बोललोय, पण ते आलं पाहिजे असते असते येते ना.
हा आले का?
आयो मस्त डोका तोडते नाही तुकड्या
भाऊनी आवाज दिला.
आवाज दिला बघ,
पाडते. बाबा आला.
आले मग तेच आवाज दिला ना.
आला असलं तर लय भारी काम होईल बघ.
बाबा जगली ना, तेव्हा तिकडची जगली.
वाराचा बरा आहे, मस्त काम होईल, पटकन काम होईल.
आला बाबा आला. आता पटापट होईल काय?
आता पट मग आता मी जुलून देईन, बापूस पटकन कटिंग करतील.
हा काय काय
<laughs> आई जुलून देती.
मी जुलून देईन ना, बापूस पटकन तोडतील.
तोरील हो.
मग भक्ती इकडे कापते तर मी कापीन मग पटापट.
हा असं उलट पटापट होते ते एक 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 एक.
सुकलाय मस्त सुकलाय.
त्या दिवशी बोंबील तलाला पण किती टाइम लागला ना
एक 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 वेळ लागते.
हो.
कापाला. चाललंय आपलं टुकू टुकू.
पहिले त्यांच्या बाबा चटण्या वाटायच्या.
चटणी ना.
मग.
त्याची म्हशाची जत्रा चालू झाली.
मशाची जत्रा.
काय म्हणत आहे तुला?
जायचं का?
बघू.
<laughs>
चोर आहेत काय? चला, इथं आमच्या वाटण्या झालेल्या आहेत. आय हे करून देते काय, जोड्या लावून देते न बाबा तोडते आणि भक्तीनं मी तोडते, मोडते.
बघ तो बघ हाय काय. काय बोलशील?
तुम्ही आई काय बोलले बघा, भक्तीना मी
मा
मी मोडते.
मोडतो बोलताय. किती मोडलं दाखवा तुम्ही, सांगा सांगा एक बोंबील.
मोडतय मा. दाखवतय.
बस झालं तुम्ही पण आता.
पण आता पटापट झाला, पटापट आहे बघ.
हम्म.
2 मिनिटांनी जितका झालाय करून.
मी तेच
म्हणजे आता पटापट होईल
आता
बोलली.
ना.
बसते मी पण.
हम्म.
मी तेच बोलली त्या दिवशी, ते थोडे बोंबील हे करायला घेतलेले ते तळायला, फ्राय करायला, ते कापायला किती टाइम गेला ना माझा.
काय? हा. हो.
तुझ्या हाताला रुपत असते.
नाही.
नाही त्या या या
नाही, ते रुपतान टोका.
हा तेव्हा तेव्हा हो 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 हा.
त्या रुपतान नाही त्या.
चला मस्त, आता तोडून झाल्यावर भक्ती स्पेशल चहा.
बघ.
चहा चहा तर बनतय बाबा.
<laughs> चहा तो बनताय काय?
मग.
पण पटापट झालं हो आलं तर, नाही तर तुम्ही माझा डोका खाल्ला असतास.
हो बघा ना.
तुला बोलू नाही येईल.
ही आयडिया नव्हती माहिती ना.
बघ, भारी नाही?
हो. फटाफट फटाफट.
एक्सपिरियन्स आहे 50 वर्षाचा. <laughs> काय बाबा?
ना.
<laughs>
बाबांनी झाडं बघितली का खाली?
हो, बघली ना. आता दाखवते बघ आपला मला कसा झालाय तो. जगली सगळी जगली मग.
जगली ना.
सगळी जगली.
मी होती ना लावायला मग सोबत.
हो, लय ना, सकाळचे उठतस, पाणी शिपतस. <laughs> रोज शिपतो पाणी मी.
पाणी शिकवीत जा पण तू. घ्या.
चला बोंबील झाले बाबा, झाले ना?
नाही रे, बोंबील झाले.
कधी 10 मिनिटाच्या आत इतकं बोंबील केलं, 10
हो
बोंबील झाले, आता सुकट
मिनिटाच्या.
लगेच झाले.
होते, सगळं होईल आता.
आणि
आणि हे हे डोके आहेत ना, ह्यांना आता मी त्याची भाजी करून देते.
ये बाय, या असं.
भाजी नाही, यो काय माहितीये, कोंबड्यांचा खाना.
<laughs> हा. कोंबड्यांचं काय?
ये बाय, या असं करू नाही.
कोंबड्यांना आता.
हा काय आई?
ये बाय, या असं करू नाही.
हा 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 असे करा, हा बरोबर.
हा.
आता कोलबी तोडायला घेतली आणि हो दांडे पण तोडा.
आता हो, आता चहा ठेव मस्त.
हो चहा बाबांनी फरमाईश केले, आता चहा ठेव, काही मच्छी बिच्छी मोडू नको बोलते.
तिघांना चहाची. हा, पटापट पटापट.
पटापट.
मलन जायचं आहे ना.
मलवा आहे.
<laughs>
उद्या जाऊ आपण उद्या.
उद्या
तिकडे आईंकडे आई.
सगळा
या, लवकर या ना.
हा हा
करंद दाखवू, पोले दाखवू, मला दाखवू, सगळा उद्या दाखवू एकाच दिवशी.
आ, चालेल चालेल ओके.
हा, 11:30 पर्यंत येऊ.
11:30ला येतील तेव्हा मी लवकर उठून कापू एक पातेला ठेवू.
चालेल.
मग एक तर तुम्हाला जायचं आहे ना.
हो.
हा हो दांडे पण मोडा. मी चालली चहा ठेवायला.
100%.
चलो.
हा?
चला इथे मस्तपैकी माझा चहा रेडी झालाय. सगळ्यांसाठी चहा ठेवले. बाबांनी मला उठवलं, बोलतो पहिला तू चहा ठेव जा, आणि मी आधी चहा ठेवायला. आता चहा ओतून घेते आणि मग बाहेर नेते. का मस्त चहा ओतलाय मी.
पिप्या त्याला पण लहानपणापासून.
चलो टी टाइम, भक्ती स्पेशल चहा.
त्या मला
आणि पंकज स्पेशल बटरा.
<laughs> घ्या हो घ्या, असं पकडा ट्रे.
हे तुझा काम केलं बघ आता.
बकरा नको आम्हाला काय.
येस, तुला पण आणलास काय?
मग सगळी मिळून पिऊ
सगळ्यांना
चला चहा प्या,
ना.
सगळे म्हणून पिऊ ना.
चहा प्या, बटरा खा, खारी खा.
तुम्ही छानलास या या तुम्ही छानलास.
आ
खाऱ्या इथे खाऱ्या खावाला
खाऱ्यांना काय बोलतात त्याला, साखरी आहे, साखरी, साखरी खारी.
साखरी खारी माझ्यासारखी गोड गोड.
नाही साखरी.
हो तुम्ही गोड आहेत?
मग सगळीच बोलतात
कोण बोललं?
साखरी गोड.
साखरी गोड.
काय नाही गोड बीड, चिडकेत चिडके चिडकेत चिडकेत तुम्ही चिडके.
झाला सगळा झाला चहा होता ना तुझा.
कोलबीचा कालवण खायचा
कोलबीचा कालवण घालतास काय?
खायचा का?
घेवायला लावल्या घेवायला.
या कोलब्या आहेत ना, ह्या कोलब्या बाबा घेऊनच देत नव्हते.
हं. खाऊन बघ हा.
बाबा अजून चिडवतात, तो कोलबीचा कालवण खा का तू.
नाही खाऊन बघ खरोखर.
त्या ढेड्या कोणत्या आहेत?
काय आहे बाई?
या ढेड्या असतात ना त्या,
ढेड्या ढेड्या.
नाही, यांचा सोडे काढता
त्या सुकवलं.
अच्छा
ओले ओले
बाबा काय बोलला माहिती आहे?
काय
ओले असल्यावर.
ते खताला वापरायचं बोलतो पहिले आम्ही.
काय काय
बाबा नाही खताला बोलतो वापरायचं पहिले बोलतो.
कोलमी कोलमी रे.
कोणी ना आपण नाही काशी केली हो.
मग या चांगलं नाही असं आहे का?
काय काय
चांगले आहेत रे.
चांगले आहेत, चांगले आहेत हो.
चांगले बघा तू खाऊन.
पण ते बापासला वाटत
तुम्ही असं बोलता खाऊन बघ, म्हणजे मला थोडासा डाऊट वाटतोय.
नाही चांगले आहेत.
नाही चांगले आहेत. चटणीला भारी त्या चटणीला.
हा चहा घ्या आई, चहा घ्या, थंड होईल नाही तर.
ते नाही ठेवलं.
आयोला बाय करू ही.
हा
I bye
Bye
bye bye.
bye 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 bye.
चला.
व्यवस्थित व्यवस्थित लावा ती तशी
हो हो
हो
दरवाजा.
हो चला, उद्या येतो.
चला.
हो, या लवकर.
हा हा. आई नुसतं बोलतान, चला ये चालत चालत या. आई नुसतं बोलतान का, आई आल्यापासून नुसतं तेच बोलतान, बाय दरवाजा नीट लावा, दरवाजा नीट लावा, कारण माहोलच तसं आहे.
हो माहोलच तसा आहे भाई.
हा
उरणकरांना काय सांगायची गरज नाही, प्रत्येक गावोगावी दहशत.
हो, जाम चोऱ्या होतात.
<laughs> जाम सोऱ्या जाम जाम. सो चलो
आयला मध्ये तर स्टॉप घेता.
तुझी मजा आहे रे, सगळी कामं इझी होतात तुझी.
कसली?
हे?
म्हणजे?
फक्त सांगायचं आहे, अरे यो करायचं आहे का, लगेच येतात मदतीला ना.
हो. हो.
सगळीच.
सगळीच.
सो चलो बघूया आता जेवणाचा काय प्लॅन आहे आपला.
जेवणाचं काय कर?
मिनी मला केलाय तो दाखवायचा आहे म्हणा. <laughs>
तुम्ही असं मध्ये मध्ये स्टॉप घेतात ना, घाबरवतात मला.
भाई दाखवते, चला चला.
मला हा Pankaj Thakur मला.
Pankaj Thakur मला. त्या दिवशी आम्ही पोयनाडला गेलेलो ना. थांबा पहिले पकड.
हा.
<laughs> नजर नजर गई है मेरी.
चिकू चिकवा चकवा आलू आलू आलू. उप.
लास्ट टाइम आपण आहे ना इथून तोडलेलं, आता इथून तोडायला सांगलं.
हा हा
हे बघ.
हा. हो, मोठे झालेत ना.
हा मी तोडते, घे पटापट.
तोडा.
तोडल्यावर दाखवू.
ओके. <laughs> किती आहे तो? हो, किती?
4 4 8 8.
बघू बघू.
हे काय आणि हे बघ, याला आता फुलं येतील.
हा. काय? हा, कली आली ना.
कली आली, जगले जगले जगले.
आ, जगले. हा मला नाही हा का, हा ही झाडं लावल्यात.
आणि माझा हा आता आमचा मला बघाया मला
नाही बोलते, हा मला नाही हो. <laughs>
भाई रोज उठते रोज.
2 दिवस हा रोज पाणी टाकायला येतात आणि 2 दिवस झाले तरी बिचारे लावतान लावतान लावतान. आणि हा आहे आमचा मळा.
मला मिरच्यांचा आणि टॅमॅटोचा मला टॅमॅटो बघ.
<laughs>
हे रोज
हा.
रोज पाणी शिपते तर बघ फुलं बघ
काय? ओ, फुला बघा भरपूर आली ना.
ना.
पण ही जास्वंद
हा ती जगल बोलताय, जगल.
जगेल का?
तिला पिकअप घ्यावाला टाइम लागेल.
अच्छा. <laughs> इथे झाडं नाही राहिली, दोन्ही साईडला लावल्या नाही राहिली म्हणून इथे पण लावली.
इकडे जागा जागा कमी पडली ना.
मस्त. हा, जागा कमी पडली. अजून कुठे आहे तो?
अजून एक इकडे ही काल संध्याकाळी लावली. मला आमचा छोटासा मला.
हा, छोटस मला.
सो चलो आता पिकत ठेवतो.
<laughs> चला. आणि हा माठ आहे, माठ.
माठ ह्यो आपने आप आलेला आहे, आपने आप आलेला आहे, कष्ट न करता.
हा. ओ, कष्ट न करता तो आलाय बिचारा.
चलो.
ई मखमली ना. ह्यो कसला झाड होता मोगऱ्याचा ना, तो पण नाही केला काय?
हा ही मोगऱ्याचा तो पण बघू आता काय जगते का मरते. नाही तर मग काय करू, मोठी मोठी झाडं पावसाळ्यात लावू.
हम्म.
ए पण ये मखमलीन ते मखमलीन जाम फरक आहे रे.
फरक आहे. ह्यो तर ताडका झाड झालाय.
तरी फुलांना अजून काय नाही.
हो.
चलो.
मस्त मोठी झाल्या झाडं, भारी वाटतील हो ही. हा.
आपण दाखवू ना नंतर आल्यावर.
हा.
पीक मेहनतीचा फळ भेटल्यावर दाखवूच आपण.
<laughs> आणि इथे जागा नाही राहिली तर इथे लावली, तिकडे लावली त्या बाजूला, आणि अजून इथे पण लावायचं सोडलं नाही बघा.
इथं कंटिन्यू पाणी येतं ना.
हा. चलो.
चला, आजची कामं निपटली आणि आता भक्ती मॅडम लागले जेवणाच्या मागे आणि हा माझा असतं काम.
जेवणाची तयारी <laughs> तुम्हाला कोशिंबीर.
कचंबर काय कोशिंबीर? कोशिंबीर. आणि बऱ्याच दिवसातून आम्ही आज खातो चिकन.
कचंबर. चिकन. खूप दिवसातून चिकन आणलंय.
खूप दिवसातून, खूप.
मध्ये मध्ये तर चिकनच नव्हतं आणत. काय आहे ना, पण मच्छी.
हो, मच्छीच नुसती मच्छीवर जोर घेतलेले.
कारण त्याच्या अगोदर जाम चिकन खाल्लेलं.
पण आपण भाजी पण खाल्ले हो आता या आठवड्यात.
हो, भाज्या पण खाल्ल्या.
हो. सो चलो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा.
आणि
हा.
उद्या जायचं आहे आपल्याला
हा, मल्यात, आईंच्या मल्यात.
मळ्यात. सो उद्याचा ब्लॉग पण बघायला विसरू नका.
विसरू नका.
आणि आमचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा.
कमेंट करून नक्की सांगा.
चला तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.